गावातून बदल.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav, 12 लाख मराठी तरुणांना उद्योजक बनवण्याचं ध्येय बाळगलेला माणूस. मित्रांनो, मी आत्ता वसईमध्ये एका फरसाणच्या, वेफरच्या आणि फूड प्रोडक्टच्या फॅक्टरीमध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत या फॅक्टरीचे मालक आहेत जाधव. यांचं कंपनीचं नाव आहे लक्ष्मी फूड. लक्ष्मी यांच्यावर प्रसन्न आहे आणि जाधव आडनाव आहे, त्यामुळे जाधव फूड स्पेशल असं म्हणजे त्यांचा ब्रँड आहे. आणि तुम्ही जी फॅक्टरी बघताय ते तुम्हाला वेफर वगैरे दिसत आहेत आणि फरसाण आणि ह्या सगळ्यांमध्ये जे काही जगातला काही आयटम असेल तो बनवणारा माणूस म्हणजे जाधव साहेब माझ्यासोबत आहेत. आणि विशेष म्हणजे एक उद्योजक होण्यासाठी आपल्याला लोक जे सांगतात की तुम्हाला खूप मोठं शिक्षण पाहिजे, भांडवल पाहिजे, हे सगळं खरं नसतंय. जाधव साहेब हे साताऱ्यातल्या एका ग्रामीण भागातून, खेड्यातून आलेले व्यक्तिमत्व आणि सातवीपर्यंतचे शिक्षण आहे. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी प्रॅक्टिकली काम केलं, नोकरी केली, हा विषय समजून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर केवळ 7,000 रुपयातून स्वतःच्या घरातली कढई, स्वतःच्या घरातला स्टोव याच्यापासून चालू केलेला आज हा बिझनेस एवढा मोठा झालेला आहे. आणि जाधव साहेबांचं स्वप्न आहे की या धंद्यामध्ये किमान हजार एक मुलं, आपली मराठी मुलं उतरली पाहिजेत आणि त्यासाठी आता आपण त्यांची मुलाखत घेतोय. जाधव साहेब, एकंदरीत तुम्हाला कसल्याही उद्योजकतेचा वारसा नसताना सुद्धा तुम्ही इथपर्यंत हा सगळा प्रवास केला. तुम्हाला केव्हा वाटतं, वयाच्या कितव्या वर्षी असं वाटतं की आपण उद्योजक होऊ शकतो आणि कशी सुरुवात केली?
मला वयाच्या म्हणजे मी 18व्या वर्षी असं वाटलं की आपण काहीतरी उद्योजक असावं, कारण ज्यावेळेस मी पहिला नोकरीला लागलो, माझं वय 13 वर्ष होतं, तेव्हा मला महिन्याला 175 रुपये, 150 रुपये महिन्याचा पगार भेटायचा.
13व्या वर्षी 175 रुपये, 175,000 नाही, 175 रुपयाची नोकरी केलेली व्यक्तिमत्व. पुढे
महिन्याला. आणि तेव्हा मला असं वाटलं की 175 घेऊन आपली परिस्थिती आपण सुधारणार कशी, कारण गावची खूप गरीब परिस्थिती होती. जर आपल्याला परिस्थिती सुधारायची असेल तर आपल्याला काहीतरी व्यवसाय करावा लागेल, कारण शिक्षण चांगलं असल्यामुळे चांगली नोकरी तर मिळणार नाही आपल्याला. आणि उद्योगाशिवाय माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. एक असेल मेहनत करूया, बघूया परत काय मिळेल ते मिळेल, त्या हिशोबाने मी कामाला लागलो. आणि पासून मी मग स्टार्ट केलं. मी विचार केला की आता करायचं तर मग 7,000 रुपयाचं एक मी सगळं सर्व कडे वगैरे असे भांडवल घेतलं आणि मग सुरुवात केली. आणि ते करत करत आता म्हणजे
मग ज्यावेळी तुम्ही
18 19.
कढईतून सुरुवात केली, 7,000 रुपये सुरुवात केली, त्यावेळी तुम्ही तो माल कसा तयार केला, तो माल विकताना तुम्हाला काय अडचणी आल्या?
त्यावेळेस म्हणजे आम्ही मॅन्युफॅक्चर म्हणजे बनवणं आणि विकणं हे सगळं माझ्या होतं, कारण एकटाच मी होतो. तर मग सकाळी दुपारपर्यंत मी माल बनवायचो आणि संध्याकाळी मग डिलिव्हरीला जायचो सायकलवरती, सायकल ट्रेन.
म्हणजे ते निरमा कंपनीचे मालक करसनभाई स्वतः पावडर बनवायचे, स्वतः सायकल विकायचे, ते तुम्ही प्रयोग केलेला आहे.
तर मी पण जवळजवळ वर्ष दीड वर्ष तसंच केलं. एक वर्षानंतर मग मी मला माणसं, एक दोन माणसं ठेवायची ज्यांनी बनवण्यासाठी मदत करायची वगैरे. असं करत करत नंतर 4-5 वर्ष सुरुवातीची आणि 4-5 वर्षानंतर मग थोडं ग्रीप पकडलं. 5 वर्षानंतर थोडं थोडं गोष्टी करत गेलो. मग आस्ते आस्ते माणसं वाढवली. आता माझ्या जवळजवळ 35 लोक काम करतात. आणि बऱ्यापैकी म्हणजे डिलिव्हरी जवळजवळ 6 लाख मुंबईवर माझा माल जातो. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वसई, विरार, ठाणे इकडे सगळीकडे.
संपूर्ण मुंबईला फरसाण वेफर पोचवणारा माणूस आज आपल्या समोर लाईव्ह आहे. कसं फरसाण बनवलं जातं तुम्हाला मी लाईव्ह डेमो दाखवतो. हे बघा, इथे बटाटे आहे. हे बटाटे इथे धुतले जातात, गरम केले जातात आणि आवाज आवाज येईल म्हणून आपण हे बंद केलं थोडंसं. कारण आपला व्हिडिओला आवाज येणार नाही. तर हे या ठिकाणी बटाटे धुतले जातात, गरम केले जातात आणि हे करून पुढे येतात. पुढे कसं केलं जातं हे आपण इकडे बघूया. यामध्ये इकडे फ्राय केले जातात. नाही तर हे दाखव.